मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवकालामध्ये कुलकर्णी हे वतन आणि पद होते. एखाद्याने ते पद विकले तर त्याला शेरणी असे म्हणत असत. गावचा हिशोब चोख ठेवण्यासाठी कुलकर्णी लोकांना सहाय्यक नेमण्याची मुभा असे. कुलकर्णी पदावरती काम करणाऱ्या प्रामाणिक व्यक्तीस वाजवीपेक्षा शेतसारा वसूल करून घेण्याचा अधिकार बिलकुल नव्हता. अप्रामाणिकपणाचा आणखीन एक वाईट प्रकार म्हणजे जमा झालेल्या शेतसाऱ्याची नोंद न करणे किंवा चुकीची नोंद करणे आणि अजिबात थकबाकी नसताना हिशोबात ती आहे अशी दाखवणे हा प्रकार होता. शिवाजी महाराजांनी चौलच्या कुलकर्ण्याची आपले कर्तव्य नीट न बजावल्याबद्दल कान उघडणी केल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळते. गावच्या पाटील मंडळींनी शासनाच्या प्रतिनिधीस दिलेल्या रकमेचा समावेश गावच्या हिशोबात करणे हेही कुलकर्ण्याचे काम असे. कुलकर्णी अनुपस्थित असल्याने गावकऱ्यांनी भरलेला शेतसारा महसूल येणे थकबाकी म्हणून सतत दाखवण्यात आला अशी तक्रार इसवी सन सोळाशे सहासष्टमध्ये केल्याचे आढळते. जेव्हा कुलकर्णीचे काम वंशपरंपरेने करण्यास व्यक्ती उपलब्ध नसे तेव्हा तेथील गावकरी कुलकर्णीचे काम करण्यासाठी एखाद्या व्यक्तीची तात्पुरती नेमणूक करीत असत. तरीही ते वंशपरंपरेने कुलकर्णी वतन चालवू इच्छिणाऱ्या व्यक्तीचे शोध घेत असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.